बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेने गेल्या पाच वर्षात प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण केलं होतं. या मालिकेने काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला, पण त्यातील प्रत्येक पात्र आजही प्रेक्षकांच्या मनात कायम घर करून आहेत. प्रेक्षकांची लाडकी अरुंधती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अरुंधती म्हणजेच अभिनेत्री madhurani prabhulkar आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेत झळकताना दिसणार आहे. सध्या या मालिकेत स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. या दोघांच्या लग्नासाठी अरुंधती खास हजेरी लावताना दिसणार आहे. आपल्या या एंट्रीबद्दल अभिनेत्री madhurani prabhulkar सांगताना म्हणाल्या, पुन्हा एकदा अरुंधती साकारायला मिळते याचा अतिशय आनंद होतोय. साधारण दीड महिन्यापूर्वी आमच्या मालिकेने निरोप घेतला. प्रेक्षकांप्रमाणेच मी देखील अरुंधतीला खूप मिस करत होते. सेटवरची लगबग, हातातील स्क्रिप्ट, कॅमेरा या सगळ्या गोष्टी खूप दिवसानंतर अनुभवायला मिळत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत मालिकेत स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाच्या निमित्ताने अरुंधती खास हजेरी लावणार आहे. नव्या टीमसोबत काम करताना खूप छान वाटतंय. तुम्हाला अरुंधतीला पुन्हा पाहून कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि नक्की पहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत दुपारी अडीच वाजता फक्त स्टार प्रवाहावर.